नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष महिन्याबद्दल माहिती आणि मार्गशीर्ष महिन्याबद्दल जी पूजा केली जाते lakshmipujan, त्याबद्दलचे पूजा विधी आणि मुहूर्त याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. मार्गशीर्ष महिन्यात यंदा किती गुरुवार आले आहेत जाणून घेऊया. तारखा, पूजा विधी आणि मुहूर्त. मार्गशीर्ष महिन्यात महिला दर गुरुवारी महालक्ष्मी मातेची विधी पूजा करतात, उपवास ठेवतात. या दिवशी घट मांडून महालक्ष्मी मातेची पूजा केली जाते. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू दिनदर्शिकेनुसार मार्गशीर्ष हा नववा महिना आहे. हिंदू धर्मात बारा महिने प्रत्येक देवतेला समर्पित आहेत. त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही तितकेच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना असल्याचे मानले जाते. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचे खास व्रत वैकल्य केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्यानं भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा यासोबतच ऐश्वर्य, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. यंदा मार्गशीर्ष महिना दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू झाला आहे. या महिन्यात मार्गशीर्ष गुरुवार साजरे केले जाणार आहेत. पण यंदा कोणत्या तारखेला गुरुवार असतील, तसेच या गुरुवारच्या व्रताचे महत्त्व, पूजाविधी काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. पहिला मार्गशीर्ष गुरुवार पाच डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आलेला आहे. दुसरा मार्गशीर्ष गुरुवार बारा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आलेला आहे. तिसरा मार्गशीर्ष गुरुवार एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आलेला आहे आणि चौथा मार्गशीर्ष गुरुवार सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आलेला आहे. मार्गशीर्ष गुरुवारचे महत्त्व आपण बघ पाहूयात. आपल्याकडे जे जे चांगले आहे त्याप्रती सद्भावना ठेवणे व समाधान मानणे का महत्त्वाचे आहे हे भद्रश्रवा राजाच्या कथेतून महालक्ष्मीने सांगितले आहे, अशी भाविकांची श्रद्धा आहे. याच कथेचे पठण मार्गशीर्ष गुरुवारी केले जाते. तसेच महालक्ष्मी मंत्र जप करून देवीची मनोभावे पूजन करण्याचा हा दिवस मानला जातो. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा कशी करायची?
मार्गशीर्ष गुरुवारी घट मांडण्याआधी जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी. रांगोळीने स्वस्तिक मांडून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. चौरंगावर लाल कपडा ठेवून त्यावर तांदूळ व वर तांब्याचा कलश ठेवावा. कलशाला हळद कुंकू लावून आत पाणी, अक्षता, दुर्वा, एक नाणं आणि सुपारी घालावी. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी, पंचपत्री कलशावर ठेवावी व त्यावर नारळ ठेवावा. त्यानंतर चौरंगावर अंथरलेल्या लाल कपड्यावर थोडे तांदूळ पसरवून त्यावर कलशाची स्थापना करा. आता चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवावे. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. त्यानंतर विधिवत पूजा करा. आपण आपल्या इच्छेप्रमाणे व शक्य होईल तसा नैवेद्य मनोभावे दाखवू शकता. धन्यवाद.